नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण शिवस्वरोदय शास्त्र हे शिवस्वरोदय शास्त्र वधूवरांना विवाहानंतर संततीला जन्म देत असताना कशा प्रकारे मदत करते याचा आढावा आज आपण घेणार आहोत. शिव स्वरोदय शास्त्र व गर्भाधान संस्कार याविषयी माहिती देणार आहोत. वधूवरांच्या विवाहानंतर वधूवर ज्यावेळी संततीला जन्म देत असतात, अर्थात मुलांना जन्म देत असतात, त्यावेळी हे शिवस्वरोदय शास्त्र आपणास कशा प्रकारे मदत करते याचा आढावा आज आपण घेणार आहोत. प्रत्येक मनुष्य जन्माला येत असताना श्वास घेऊनच जन्माला येत असतो. या श्वासाचा नित्य अभ्यास केल्यास आपल्या लक्षात येईल की आपण साधारणपणे चोवीस मिनिट ते एक तास एका नाकपुडीने श्वास घेतो, अर्थात उजव्या नाकपुडीने श्वास घेतो व त्यानंतर दोन्ही नाकपुडीने दोन ते चार मिनिट श्वास घ्यायला सुरुवात करतो व त्यानंतर डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायला सुरुवात करतो चोवीस मिनिट ते एक तास. अशा प्रकारे चोवीस तास हे श्वासाचं चक्र चालू असतं. आपण या श्वासावर नित्य लक्ष ठेवल्यास आपल्या लक्षात येते की आपला कोणता स्वर कोणत्या नाकपुडीने आपला श्वास चालू आहे, उजव्या नाकपुडीने चालू आहे की डाव्या नाकपुडीने चालू आहे. वधूवर ज्यावेळी संततीला जन्म देत असतात त्यावेळी समागम करत असताना अशा वेळी जर वराचा पुरुषाचा उजवा स्वर चालू असेल, सूर्यनाडी चालू असेल, उजव्या नाकपुडीने श्वास वाहत असेल व स्त्रीचा डावा स्वर डाव्या नाकपुडीने श्वास वाहत असेल, इडा नाडी अर्थात चंद्रनाडी चालू असेल व अशा वेळी त्यांचा समागम झाल्यास त्यांना पुत्र प्राप्ती होते. व याच्या विरुद्ध अर्थात स्त्रीचा उजवा स्वर उजव्या नाकपुडीने पिंगल नाडीने सूर्यनाडीने श्वास वाहत असेल व पुरुषाचा डाव्या नाकपुडीने श्वास वाहत असेल, चंद्रनाडी पुरुषाची चालू असेल व स्त्रीची सूर्यनाडी चालू असेल, अशा वेळी त्यांचा समागम झाल्यास त्यांना स्त्री संतती होते व दोघांचाही एकच स्वर वाहत असेल, एकाच नाकपुडीने श्वास वाहत असेल व अशा वेळी त्यांनी समागम केल्यास संतती होण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. व वधूवरापैकी दोघांपैकी एकाचा जरी सुषुम्ना नाडीने स्वर वाहत असेल, अर्थात दोन्ही नाकपुडीने स्वर वाहत असेल, दोन्ही नाकपुडीने श्वास चालू असेल तर अशा वेळी संततीला जन्म देताना अडथळे निर्माण होतात. अर्थात सुषुम्ना नाडीचा स्वर संततीला जन्म देत असताना, गर्भाधान संस्कार करत असताना, अर्थात वधूवर समागम करत असताना हा सुषुम्ना नाडीचा स्वर पूर्णपणे दोघांनी पूर्णपणे वर्ज्य करावा. अर्थात दोघांचाही हा सुषुम्ना नाडीने वाहत असणारा, दोन्ही नाकपुडीने वाहत असणारा स्वर नसावा. अशा वेळी स्त्री व पुरुष आपल्याला मनोवांछित संतती होण्यासाठी आपला स्वर बदलू शकतात. जर पुरुष अशा वेळी समागमापूर्वी जर पाच मिनिट डाव्या कुशीवर झोपला तर त्याचा उजवा स्वर सूर्यनाडी अर्थात त्याच्या उजव्या नाकपुडीने श्वास व्हायला सुरुवात होती व स्त्री जर समागमापूर्वी उजव्या कुशीवर झोपली तर तिच्या डाव्या नाकपुडीने श्वास व्हायला सुरुवात होती, अर्थात स्त्रीची चंद्रनाडी चालू होते व अशा वेळी जर त्यांनी समागम केला तर त्यांना पुत्र संतती होते. अशा प्रकारे वधूवर आपल्या श्वासामध्ये बदल करून या शिवस्वरोदय शास्त्राचा उपयोग करून संततीला जन्म देऊ शकतात. अशा प्रकारे वेळोवेळी हे शिवस्वरोदय शास्त्र आपणास जीवनामध्ये मदत करत असते. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.